आज श्याम सेल्स या माध्यमातून प्रशांत घोरपडे साहेबांनी सातारकरांना डायकिन, वेस्टर्न व ब्ल्यू स्टार ह्या कंपनीचे फ्रीज, ए सी आणि वॉटर कूलर आणि स्वीट वॉटर स्वीट मार्टचे काउंटर हे आप सातारकरांना उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांना ह्या नवीन उपक्रमास माझ्याकडून शुभेच्छा.
आज आमच्या मिलन ग्रुपचे सदस्य आणि सगळ्यांना म्हणजे असे हवे हवेसे वाटणारे आमचे प्रशांत घोरपडे साहेब यांचं किती सहावं शोरूम आहे नाही, अकरावं अकरावं शोरूमचं नवीन ओपनिंग आहे, त्याबद्दल त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
साताऱ्यात ह्या चार वर्षात श्याम सेल्स नावानं शोरूम सुरू झाले आणि श्याम सेल्सचे संस्थापक श्री श्री प्रशांतजी घोरपडे यांची माझी मैत्री झाली आणि त्यांनी सातारकरांना श्याम सेल्समधून विविध प्रकारचे T V, fridge, A Cs, mobile हे सगळे उपलब्ध करून दिले आणि सगळ्यांची हवेहवेसे वाटणारे सातारचे श्याम सेल्स हे खूप तीन वर्षात प्रसिद्ध झाले. आणि त्यानंतर सातारकरांना अजून नवीन नवीन उपक्रम करण्यासाठी त्यांनी डायकिनची एक्सक्लुझिव्ह शॉपिंग केली की इथं त्यांना कस्टमरला सगळ्या प्रकारचा डिस्प्ले आणि ए सीबद्दल काय आहे हे परिपूर्ण त्यांना कस्टमरांना कळण्यासाठी आमचे सगळ्यांचे मित्र प्रशांतजींनी खूप छान डायकिनची शॉपिंग उघडली, त्याचा आज ओपनिंग आहे. आणि तसंच बाजूला त्यांनी कमर्शियल फ्रीज हे जे हॉटेल्स, खूप ठिकाणी लागतात, ते त्याची त्यांनी सातारकरांना डिस्प्ले आणि खरेदी करण्याचा वाव दिल्याबद्दल आमच्या सगळ्या सातारकरांच्या वतीनं श्याम सेल्सला भरपूर शुभेच्छा. त्यांचे असे महाराष्ट्रात शंभर एक शोरूम हवे असे आमची सगळ्या सातारकरांची शुभेच्छा. आणि परत एकदा श्याम सेल्स ग्रुपला पूर्ण स्टाफ, त्यांचे सगळे डायरेक्टरांना आमच्या सर्व परिवाराकडनं परत एकदा शुभेच्छा. नमस्कार.
ओके सर, क्या कहेंगे, आज डाइकिन के शोरूम के उद्घाटन के लिए आप यहाँ पे आए?
या सो ये डाइकिन का सॉल्यूशन प्लाजा आज हम सतारा में ओपन कर रहे हैं. ये हमारे लिए बहुत ही गौरव का uh, समय है because Daikin always believes in partnerships and and in partnerships also the Solution Plaza partnership is is ranks amongst the top because यहाँ पे कस्टमर आके टच एंड फील कर सकता है प्रोडक्ट्स और सॉल्यूशन सेलिंग और सॉल्यूशन कॉन्सेप्ट समझ सकता है. Shyam Sales have been associated with us for almost two years uh, now, and, and they, they are one of the most prominent uh, uh, figures of, of Satara, and it's, it's, a, it's a matter of pride for us also that they are opening our, our Solution Plaza.
सर्वात प्रथम अ, श्याम सेल्सला खूप खूप शुभेच्छा. त्यांनी डायकिनचं एक्सक्लुझिव्ह शोरूम आपल्या साताऱ्यामध्ये ओपन केलं आहे. आपलं सर्वांना माहिती आहे की आपली कंट्री जी आहे ही फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी आज वर्ल्डमध्ये आहे. शॉर्टली आपण थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी होणार आहोत. ज्या प्रकारे आपल्या कंट्रीमध्ये इन्व्हेस्टमेंट येत आहे, ज्या प्रकारे इंडस्ट्रियलायझेशन होत आहे, त्या प्रकारे ए सीची डिमांड पण डे बाय डे खूप वाढत आहे. सध्या जर इंडियामध्ये बघितलं तर साधारणतः सेवन टू एट पर्सेंट हे फक्त पेनिट्रेशन आहे एअर कंडिशनिंगचं आणि बाकीच्या कंट्रीच्या तुलनेमध्ये जर बघितलं तर जे ऐंशी ते नव्वद टक्के आहे. आज आपल्याकडे खूप जास्त स्कोप आहे एअर कंडिशनिंगच्या इंडस्ट्रीला ग्रो व्हायला. मागच्या जर तुम्ही दहा वर्षामध्ये बघितलं तर जवळ जवळपास जो सेल आहे हा डबल झालेला आहे. आम्ही वर्ल्डचे बिगेस्ट मॅन्युफॅक्चरिंग आहो एअर कंडिशनिंगचे. इंडियामध्ये सुद्धा आपली सर्वात जास्त मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी आहे. आज इंडियामध्ये डायकिनचे हे चार प्लांट आहेत. इथनं आपण जवळपास तीस कंट्रीला एक्सपोर्टसुद्धा करतो आहे. मार्केट खूप दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. दो लोकांचे ॲस्पिरेशन्स वाढत चाललेले आहे, त्यांच्याकडे बाईंग कॅपॅसिटी वाढली आहे. त्यामुळे डायकिन हे प्रत्येक सिटीमध्ये आपण पोहोचतो आहे. जे शोरूम आज आपण इथं ओपन केलं आहे, असे महाराष्ट्रामध्ये जवळपास पस्तीस शोरूम्स आमचे एक्सक्लुझिव्ह शोरूम्स आहे. तिथे आम्ही टच अँड फील कस्टमरला एक ऑप्शन देतो आहे. तिथे लाईव्ह सिस्टीम आम्ही लावलेले आहे. सगळे डायकिनचे जे फीचर्स आहे, डे बाय डे आपण बघतो आहे की एनर्जी एफिशियन्सी, ज्या प्रकारे ए सीची डिमांड वाढत आहे, प्लस एनर्जीचं कन्झम्पशन पण वाढत आहे, तर डायकिन हे सर्वात जास्त एनर्जी एफिशियंट एअर कंडिशनिंग बनवत आहे. दोन हजार पंचवीसमध्ये आणि याच्या आधीसुद्धा प्रेसिडेंट ऑफ इंडिया ग प्रेसिडेंट ऑफ इंडियानी गाय डायकिनला अवॉर्ड दिलेला आहे for manufacturing most energy efficient air conditioners.
So सर्वप्रथम अ, सर्व मान्यवरांचं स्वागत आहे आणि आज साताऱ्यामध्ये डायकिन कंपनीने त्यांचं एक्सक्लुझिव्ह शोरूम चालू करण्यासाठी आम्हाला संधी दिली आणि आमच्यावरती जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल डायकिन कंपनीचे मी खूप खूप आभार मानतो.
आज साताऱ्यासारख्या सिटीमध्ये आपण डायकिनचं सोल्युशन प्लाझा स्टार्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्ही आर व्ही कॅसेट्सपासून one way, four way, split air conditioning, WiFi air conditioners, त्याच्याबरोबर एअर प्युरिफायर ह्याचा पूर्ण डिस्प्ले आपण या शोरूममध्ये उपलब्ध केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपले कस्टमर्स येऊन इथे पूर्ण सगळे प्रोडक्ट फील करू शकतात. आपण सगळ्या सिस्टीम इथे लाईव्ह केलेल्या आहेत. ह्याच्याबरोबरच कंपनी एक्सक्लुझिव्ह शोरूम असल्यामुळे तुम्हाला best of the best price, best of the best services आणि त्याच्याबरोबर फायनान्सची सुविधा ह्याचा ॲश्युरन्स आम्ही देऊ इच्छितो. माझं सर्व सातारकरांना आव्हान आहे की आपण डायकिनच्या ज्या पूर्ण प्रॉडक्ट्स आम्ही डिस्प्ले केलेले आहेत ह्या येथे येऊन तुम्ही टच अँड फील करा आणि आमच्या बेस्ट ऑफ the best सर्व्हिसेसचा तुम्ही आनंद घ्या आणि श्याम सेल्सवरचा जो विश्वास आपला आहे हा असाच वृद्धिंगत करा. धन्यवाद.